Aawaj vanchit bahujanancha.
नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहत आहात Aawaj vanchit bahujanancha. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त टोल माफ करा, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. नागपूर. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पार्श्वभूमीवर लाखो बौद्ध अनुयायी देशभरातून नागपूरच्या दीक्षाभूमी येथे दाखल होणार आहेत. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून एक ते चार ऑक्टोबर दरम्यान बौद्ध अनुयायांना टोल माफ देण्याची मागणी केली आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या पत्रात नमूद केले आहे की, तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो अनुयायी नागपूरला येतात. या अनुयायांचा प्रवास सुलभ व्हावा यासाठी टोल माफीचा निर्णय घेणे आवश्यक आहे. धम्मचक्र प्रवर्तन दिन हा केवळ एक धार्मिक उत्सव नसून तो सामाजिक न्याय आणि समतेचा संदेश देणारा ऐतिहासिक दिवस आहे. राज्य सरकारने यंदा अनुयायांच्या सोयीसाठी टोल माफी करावी अशी आमची अपेक्षा आहे, असे प्रकाश आंबेडकर यांनी पत्रात स्पष्ट केले आहे. याबाबत सरकार कोणता निर्णय घेत आहे याकडे बौद्ध समाजाचे लक्ष लागलेले आहे.
आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.
पाहत आहात.